एन्शियंट टेम्पल सिरीजच्या नववा एपिसोड मी लवकरच अपलोड करेल. तर मी सध्या आलो आहे पाताळेश्वर महादेवाच्या मंदिरामध्ये. पाताळेश्वर महादेव मंदिर हे मांजरखेड इथे आहे. आता आपण याच्या आत जाऊ. आत आल्यावर तुम्हाला सर्वात पहिले इथे हनुमानाचं छान असं दर्शन होणार आहे. हा हॉल आहे त्याचा. असं छानसं तुम्हाला हे इथे परिसर परिसर पाहायला मिळेल. हे छान इथनं इथनं आत जायचा मार्ग आहे आणि हे त्रिशूल तुमचं खूप लक्ष ओढून घेणार आहे. तर आता आपण आत जाऊ. हा इथनं खाली जायचा मार्ग आहे. आता आपण खाली जात जात आहे. अशा प्रकारे इथे आहे हे जलकुंड आहे. या गाईच्या गोमुखातून बाराही महिने जल सुरू रा- धारा सुरू राहते असे सुद्धा इथले इथले स्थानिक लोक सांगतात. तसेच आनंदी मिळेल आणि तुम्हाला इथे बाराही ज्योतिर्लिंगाचे दर्शनसुद्धा होणार आहे. म्हणजे इथे बाराही ज्योतिर्लिंगाचे तुम्हाला दर्शनसुद्धा होणार आहे. आल्यावर तुम्हाला अष्टविनायकाचे दर्शनसुद्धा होणार आहे. अष्टविनायकचे दर्शन हे पाताळेश्वर म्हणून दिलेलं आहे इथे. हे विघ्नहर्ता विघ्नेश्वर पाहू शकता तुम्ही, सर्व आहे. अष्टविनायक सोबत तुम्हाला बाराही ज्योतिर्लिंगाचे दर्शनसुद्धा होणार आहे. तसेच तुम्हाला इथे हे जलकुंडसुद्धा पाहायला मिळेल. दत्ताचं पण इथे मंदिर दिलेलं आहे विशेष म्हणजे. आणि हे जो मंदिराचा गाभाऱ्यात प्रवेश करण्यासाठी यासाठी हा छोटंसं हे आहे, द्वार आहे. तर याच्या आपण आता आत जाऊ. तर गाभाऱ्याच्या आत आल्यावर तुम्हाला असं पाहायला मिळेल. हे खूप सुंदरसं शिवलिंग आहे, तुमचं लक्ष ओढून घेणारं, पाहू शकता. तसेच गाभारा थोडा छोटा आहे, पण इथे आल्यावर तुमचं पूर्ण मन प्रसन्न वाटायला लागेल तुम्हाला इथे आल्यावर. हा गाभारा आहे मंदिराचा. तसेच इथे देवता पण आहे अजून. छान गाभारा आहे. मंदिरात प्रवेश केला तुम्हाला शांत आणि प्रसन्न वाटेल आणि खूप असं पॉझिटिव्हिटी एनर्जी आहे इथे तुम्ही जर याल तर. तर अजून आपण समोर पाहूया. हे विशेष आहे पाताळेश्वर महादेवाचं इथे. हे मांजरखेड इथे आहे. मांजरखेड हे चांदूर रेल्वे जवळचं एक सुंदरसं गाव आहे. तर इथे तुम्ही एकदा नक्की या आले की. ठीक आहे, इथलं खूप सुंदरसं शिवलिंग आहे.
तसेच इथे बाहेर जायला दुसरा मार्गसुद्धा आहे, तुम्ही इकडने येऊ शकता. हा मार्ग थोडा छोटा पडेल येण्यासाठी. तर वर जाऊ. अशा प्रकारे छान सुंदर मंदिर आहे. ते हे गजानन महाराजचं मंदिरसुद्धा आहे. खूप सुंदरशी मूर्ती आहे इथे. फेरा मारू आता आपण. आणि इथे ही नदीसुद्धा आहे. खूप सुंदर वातावरण आहे आणि इथे तुम्हाला एकदा नक्की यायला पाहिजे. ते खाली पण एक जलकुंड आहे. इथे गुप्तेश्वर मंदिराकडे जाण्याचा हा मार्ग आहे. आता आपण इथे खाली जाऊ. इथे पाहू शकता तुम्ही, हे जलकुंड आहे, याच्यात मासे सुद्धा आहेत.
मी तिकडनं येतो का, मला इकडून येत आहे.
आपण आता इथे खाली आलो आहे गाभाऱ्यात. इथे खाली हे शि-, एक शिवालय आहे जे सतत पाण्यामध्ये असतं आणि त्याच्याच बाजूला जलकुंडाचा दुसरा भाग आहे. हे बघा, हे एक शिवालय आहे, हे शिवालय दिसत आहे आणि इथे हे जलधारी आहे पूर्ण. तुम्ही पाहू शकता, हे हे पाण्याचं कुंड आहे आणि इथे पण हे पाणी आहे. हवा हे दिसतच असेल तुम्हाला, हे पाण्यात आहे पूर्ण. अशा प्रकारे हा सुंदरसा गाभारा आहे. इथे आलो होतो. हे जे पाताळेश्वर महादेवाचं जे मंदिर आहे ते लवकरच मी माहिती तुमच्यासमोर अपलोड करेल यूट्यूबवर आणि इंस्टाग्रामवर, दोन्ही ठिकाणी येऊन जाईल. तर हे संपूर्ण जे मंदिर आहे खूप सुंदर आहे आणि खूप मस्त छान मंदिर आहे. खूप पॉझिटिव्हिटी तुम्हाला इथे आल्यावर वाटेल आणि इथे आलं तुम्हाला बारा ज्योतिर्लिंगाचं सुद्धा दर्शन होणार.
आणि प्लस अष्टविनायक विनायकाचे सुद्धा दर्शन होणार आहे. तुम्हाला इथे जलकुंडाची पाहायला भेटेल, जी बाराही महिने त्या गोमुखातून धार पडत राहते. तर हे छानसं मंदिर आहे. तर हे मी लवकरच यूट्यूब चॅनलवरती आणि इंस्टाग्राम चॅनलवरती अपलोड करेल. त्यामुळे माझ्या इंस्टाग्राम चॅनलचं नाव आहे FestivalHopperShivam. त्या चॅनलला फॉलो फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलचं पण तेच नाव आहे, FestivalHopperShivam. YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. मेन म्हणजे सपोर्ट करा थोडा. धन्यवाद.